धनंजय मुंडेचा पाहिला.
धनंजय मुंडेचं करायचं काय? धनंजय मुंडेचं करायचं काय? गुंडगिरीचा निषेध असो, गुंडगिरीचा निषेध असो, राजकीय गुन्हेगारांचा.
धनंजय मुंडे, धनंजय मुंडे, अजित दादा, अजित दादा, धनंजय मुंडे. अरे धनंजय मुंडेला राजीनामा दिला.
काय मागणी आहे? आज या ठिकाणी मराठा मावळा संघटनेतर्फे धनंजय मुंडे यांनी आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे. त्याचबरोबर प्रशासनानं धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल करून त्याला सहआरोपी केला पाहिजे. त्या मागणीसाठी प्रचंड असे निदर्शन ठेवण्यात आलेले आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना जी परळीमध्ये घडली त्या ठिकाणी आरोपी तर अटक झालेले आहेत, परंतु आरोपीला अभय देणारा, आरोपीला ताकद देणारा जो कोण धनंजय मुंडे आहे, खऱ्या अर्थानं धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यामुळं आपल्या मुख्यमंत्र्यांनी जर आपल्याला समाजाची चढ असेल आणि लोकांची भावना जर लक्षात घेतली तर सगळ्याला वाटतं की धनंजय मुंडेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. धनंजय मुंडे यांनी सत्तेचा गैरवापर केलेला आहे, आपल्या मंत्रिपदाचा वापर केलेला आहे, आपल्या आमदारकीचा वापर केलेला आहे. मी दोन दिवसापूर्वी परळीत फोन केला, कार्यकर्त्याला विचारलं तर त्यांनी सांगितलं की मुंडे बंधूची प्रचंड अशी दहशत परळी जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आहे, संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये दहशत आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं धनंजय मुंडे हा जेलमध्ये गेला पाहिजे आणि धनंजय मुंडेचं राजकीय अस्तित्व संपलं पाहिजे, तरच भयमुक्त महाराष्ट्र होईल, भयमुक्त बीड होईल आणि भयमुक्त परळी होईल. त्यासाठी आज या ठिकाणी निदर्शन करण्यात आले आहे.